गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग 10. अभि ऑफिसला जात असतो तर त्याला नीलम आवाज देतात, अभि बाळा, ऑफिसला निघालास? आजचा दिवस नाही ऑफिसला गेलास तर नाही जमणार का? ते ऐकूनच अभिची सटकते. तो रागातच मॉम बोलतो. त्याचा बदललेला आवाज पाहून नीलम बोलतात, लगेच काय एवढं चिडायला झालं तुला? साधं विचारलं मी, आज ऑफिसला नाही गेलास तर? आजकाल खूपच रागीट झाला आहेस तू. हे बघ, थोड्या वेळातच अनुचा मामा येणार आहे अनुला त्यांच्याकडे घेऊन जाण्यासाठी. हा मग मी काय करू? तो चिडत बोलतो. अभि, काय करू म्हणजे? तू ऑफिसला जायचं नाहीस. तू गेलास तर काय वाटेल अनुच्या मामाला अन अनुलाही. हे बघ मॉम, मला कोणाला काय वाटतंय ह्याच्याशी घेणं देणं नाहीये, हे मी तुला अगोदरच बोललोय. आणि राहिला तिच्या मामाचा प्रश्न, ते तुम्ही पाहून घ्या. मला कशाला ओढताय प्रत्येक गोष्टीत? असेही या फालतू लग्नामुळे माझी सर्व कामे अर्धवट आहेत, ती पूर्ण करण्यासाठी मी चाललोय ऑफिसला. आणि तो तावातावाने रागातच निघून ऑफिसला जातो. अनु आणि लावण्या सगळं ऐकत असतात. नीलम पाहतात त्या दोघींना आता समोरच. नीलमनाही काय बोलायचं सुचेना. अभि बोललेला सर्व त्या दोघींनी नक्कीच ऐकलं असेल हे नीलमना समजतं. त्या उसनं हसू आणत बोलतात, अनु बेटा, मामा येईल तुझा, झाली का तुझी तयारी? अनु हो झाली बोलते. नीलम तिथून निघून जातात, पण मनातून खूपच वाईट वाटत होतं त्यांना अभिच्या वागण्यामुळे. लग्नाअगोदर जरा तरी बरा वागत होता, लग्न झाल्यावर जास्तच बिथरल्यासारखं करत होता तो. याचाच नीलमना जास्त त्रास होत होता. काही वेळांनी अनुचा मामा येतो. आजी आजोबा आता खाली हॉलमध्ये असतात. मामा आले म्हणून रामदासही मामांना भेटण्यासाठी येतात. सर्वजण गप्पा मारत असतात, पण मामांना अभि कुठेच दिसत नसतो. मामा बोलतात, जावई कुठे आहेत आमचे? तसं रामदास नीलमना विचारतात, अभि कुठे आहे? नीलम गोंधळतात, पण सांगावं तर लागणारच होतं अभि कुठे आहे, कुठे गेला ते. त्या बोलतात, ऑफिसला गेला तो आत्ताच. थांबणार होता तो, पण ऑफिसमधून सतत कॉल येत होते त्याला, म्हणून जावं लागलं. मामा ठीक आहे, मी सहजच विचारलं बोलतात. मामा सर्वांशी मनसोक्त गप्पा मारून अनु बेटा निघायचं का आता बोलतात. अनु हो बोलते. आजी आजोबांच्या पाया पडण्यासाठी अनु पुढे येते तर दोघेही तिला पाया पडू देत नाहीत. राहू दे बाळा, तू आम्हाला आमच्या अभिसारखीच आहेस असं सारखं सारखं पाया नको पडत जाऊस. नीलम बोलतात, 2 दिवसांनी अभिला पाठवते अनु तुला घेण्यासाठी. अनु मान हलवून ठीक आहे बोलते. आता सर्वजण दरवाजाकडे निघून जातात. तेव्हा नीलम अनुचा हात हातात घेऊन बोलतात, बाळा मला माहिती आहे अभि थोडा रागीट आहे पण तो मनाने खरंच खूप चांगला आहे. आता ह्या नीलमना कोण सांगणार, सगळ्याच आयांचा हाच गैरसमज असतो माझा बाळा खूप चांगला आहे म्हणून. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा अभिबद्दल. नीलम यांच्या म्हणण्यानुसार असता तो तर त्याने थोडा तरी अनुच्या मनाचा विचार केला असता. लगेचच एवढ्या घाईत डिवोर्स पेपर्स वरती तिची साईन घेतली नसती. अनु बोलते, आई मी समजू शकते आमचं लग्न खूप घाईत झालं म्हणून ते असे वागत असतील. आता मामा, लावण्यादी आणि अनु सर्वांना बाय करून निघून जातात. रात्री अभि उशिरा घरी येतो. अजूनही त्याला अनुविषयी काहीच वाटत नसतं. उलट त्याला बरं वाटतं ती नाहीये ते. मामांनी मामीला चांगलीच ताकीद देऊन ठेवलेली, त्यामुळे मामी काही न बोलता गप्प असते. मामाच्या सांगण्यावरून 2 दिवस मामींनी अनुचा शांततेत बऱ्यापैकी पाहुणचार केला होता. अनुही सर्वच गोष्टींचा विचार करत असल्यामुळे तीही शांत शांतच होती. आज सासरी जायचं म्हणून अनु पहाटे लवकर उठून आवरते. अभि अजून बेडवरच लोळत पडला होता. तो जागा झाला होता पण डोळे झाकून असतो. तेव्हाच त्याला आरशासमोर उभं राहून तयार होत असणारी निरागस अनु दिसते. तसा तो पटकन डोळे उघडतो. मला का दिसते ही व्हिलेज गर्ल? पूजेच्या दिवशी खेळ खेळताना तिच्या हाताला किती जोरात नख लागलं माझं. रक्त आलं होतं तेव्हा तिच्या हातातून. खरंच मी वाईट वागलो तेव्हा तिच्यासोबत. मला एवढ्या जोरात ते कंकण सोडवायला नाही पाहिजे होतं. मी का विचार करतोय तिचा? मला का वाईट वाटत आहे तिच्याविषयी? ती नाहीये तर मला 2 दिवस काहीच वाटलं नाही तिच्याविषयी. मग आज का तिचे विचार येतायत माझ्या मनात? मला अजिबात नाही तिचा विचार करायचा. 6 महिन्यानंतर तिला मी घालवणार आहे इथून. तो त्याच्या मनातील तिचा विचार झटकून देतो. तो फ्रेश व्हायला जातो. काही वेळांनी नाश्त्यासाठी सर्वजण एकत्र डायनिंग टेबलवर असतात. रामदास बोलतात, अभि आज अनुला आणायला जायचं आहे तुला. ते ऐकताच अभिला ठसका बसतो. मी? मला नाही जमणार, मला काम आहे, ऑफिसमध्ये चाललोय मी बोलतो. नाश्ता न करता निघून जात असतो तर रामदास बोलतात, थांब अभि.
तुझी जबाबदारी तू असा झटकू शकत नाहीस. ऑफिसमध्ये जे काही काम आहे ते पाहतो मी. तूच अनुला आणायला जायचंस. This is my final decision. यापुढे मला तुझा एकही शब्द ऐकायचा नाही. आता रामदास अभि अगोदर रूममध्ये निघून जातात. आजोबा बोलतात, अभि आम्ही पाहतोय तू अनुसोबत कसा वागतोस ते. तू असा तिच्यापासून दूर दूर राहिलास तर तुम्ही एकमेकांना कसं जाणून घेणार? जा पटकन अनुला आणायला, ती वाट पाहत असेल. अभि तसाच रूममध्ये येऊन रागात भिंतीवर हात आपटतो. या काल आलेल्या मुलीमुळे मला एवढं ऐकून घ्यावं लागतंय सर्वांचं. सोडणार नाही मी तुला. अभि क्रूरपणे बोलतो. आता अभि कारमध्ये असतो. तो नुसता चिडचिड करत असतो. ही मुलगी माझ्या आयुष्यात आली काय आणि सगळेच मला बोलायला लागलेत काय? अभि आता रागातच अनुच्या मामाच्या घरच्या ॲड्रेसवर पोहोचला होता. मामाच्या दारात कोणतीच गाडी उभी करायला जागा नव्हती म्हणून अभिला कार दूरवरच थांबवावी लागली होती. त्यामुळे अभिचा आणखीनच तिळपापड होऊ लागलेला. कुठे कुठे यावं लागतंय मला या मुलीमुळे, तो स्वतःशीच बोलतो आणि स्टेअरिंगवर जोरात हात आपटतो. पण मामांना माहिती होतं आज अनुला घेण्यासाठी कोणीतरी येणार. ते चौकन्ना असतातच. ते आता समोर अभिची कार पाहतात आणि अभिजवळ येतात. अरे जावईबापू कधी आलात? मामा हसत हसत अभिला विचारतात. पण अभिला जावईबापू ऐकून खूपच राग येतो. कसं तरी घुटकतो तो त्याचा राग आणि बोलतो, आत्ताच आलो. बरं ठीक आहे चला घरी, मामा बोलतो. अभि नाहीच बोलत असतो पण मामा ऐकत नसतो. मामा अभिला त्याच्या घरी घेऊन जातो. अनु तयार होऊन हॉलमध्ये सोफ्यावर बसलेली असते. अभिला घरात आलेलं पाहून ती पटकन उभी राहते. अभि आणि अनु दोघांचीही नजरानजर होते. पण अनु लगेचच नजर झुकवते. अभिच्या नजरेला नजर द्यायलाही घाबरत असते अनु. तेवढ्यात मामा पटकन पाणी घेऊन येतात. अरे जावई तुम्ही उभे का अजून? बसा ना. तू पण अनु त्यांना बसायला नाही सांगितलंस का? अनु शांत असते. मामा अभिला पाणी घ्या बोलतो. अभि नो thanks. निघतो आम्ही आता बोलतो. आल्या पावली तसाच घरातून बाहेर पडतो अभि. मग अनुही तिची बॅग घेऊन मामा चला येते मी बोलून मामी मामा दोघांनाही भेटून निघते. लावण्या नसते घरी. अभिच्या मागे येऊन थांबते अनु. अभि पटकन कारमध्ये बसतो. अनु वेडावलेली असते. तिला तर त्याच्यासोबत कारमध्ये बसायलाही भीती वाटत असते. पण घरी जायचं तर बसावं तर लागणारच होतं. ती मागे बसायला जात असते तर अभि पुढे बस, मागे नको बसू बोलतो. ती पुढे येऊन बसते पण सीटबेल्ट न लावता बसून राहते. अभि रागाने तिच्याकडे पाहतो. ती सीटबेल्ट न लावताच बसलेली असते म्हणून stupid village girl, common sense नाही का तुला?
सीटबेल्ट लावण्याएवढीही अक्कल नाहीये तुला? अभि अनुकडे पाहून रागाने बोलतो. ते ऐकून अनुच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहू लागतात. कारण आतापर्यंत सर्वांनी तिचं लाडच केलं होतं. लाडात वाढलेली ती. घरी सर्वांची लाडकी होती ती. आजी आजोबा, आई बाबा कधी रागावले नव्हते तिच्यावर. पण इकडे सासरी लग्न झाल्यापासून अभि त्याला पाहिजे तसं तिच्याशी बोलत होता. तिच्या मनाचा विचार न करता. म्हणूनच तिला खूप रडायला येत होतं. ती सतत डोळ्यातील तिचे अश्रू पुसू लागलेली. अभि ते पाहून, शीट यार, हे काय? काहीही झालं की रडत बसतेस तू. तुला तुझ्या घरच्यांनी काही शिकवलंय की नाही? नुसतं रडायचं शिकवून लग्न लावून दिलंय वाटतं तुझं. अनु आता अभिकडे पाहतही नाही. ती तिथेच खाली बघून स्वतःला शांत करत असते. अभि मोठ्या आवाजात बोलतो, लाव बेल्ट. कोणाची वाट पाहत आहेस? त्याच्या मोठ्या आवाजाने ती दचकते. अभिही पाहतो तिला दचकलेलं. कोणती धोंड मॉमने गळ्यात बांधली आहे माझ्या? बोललेलं पण काहीच कळत नाही तिला. ती सीटबेल्ट लावत असते तर तिचे हात वतरत असतात. अभि तिच्याकडे पाहत असतो. ती पहिल्यांदाच सीटबेल्ट लावत असते त्यामुळे तिला जमत नसतं. अनुला तसं पाहून अभिला असं होतं, आता काय करू हिचं? तो तिच्या बाजूने पुढे होऊन तिच्या हातातील सीटबेल्ट स्वतःच्या हातात घेतो तशी ती तिचा हात पटकन मागे घेते. पण त्याच्या हाताचा ओझरता स्पर्श तिच्या हाताला होतो तेवढ्यानेही तिच्या अंगावर काटा येतो. ती शहारते पुरुषी स्पर्शाने. तिचं अंग चोरते ती. अभि तिला सीटबेल्ट लावताना तिच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि हरवतो तिच्या सुंदर चेहऱ्यात. तिच्याकडेच पाहत राहतो. सीटबेल्ट लावून होतो तरी अभि तिचा सुंदर चेहरा न्याहाळत असतो. मागचे गाडीवाले हॉर्न देतात तेव्हा अभि भानावर येतो. तो तिच्या जवळून बाजूला होऊन आता कार ड्राईव्ह करू लागतो. तो स्वतःशीच बोलतो, मला काय झालं होतं आता? मी का असा पाहत होतो तिच्याकडे? तो तिच्याकडे न पाहता कार ड्राईव्ह करू लागतो. पूर्ण प्रवासात दोघेही शांत असतात. तो तिला बंगल्याबाहेर सोडून ऑफिसला निघून जातो. ती घरी आल्यामुळे नीलम आजी आजोबा खुश असतात. रोहिणी आणि सोनियाचं तोंड वाकडं होतं. नीलम यांनी 2 दिवसात अनुसाठी खूप सारे पंजाबी ड्रेस खरेदी करून ठेवलेले असतात. नीलम अनुला साडी चेंज करून ड्रेस घालायला सांगतात. रात्री सर्व उरकल्यावर ती बेडरूममध्ये जाते. अभि आलेला नसतो. ती सोफ्यावर झोपते. अभि ऑफिसमधून बेडरूममध्ये आल्यावर अनु रूममध्ये असल्यामुळे त्याला छान अरोमा जाणवतो रूममध्ये. तो तिलाच पाहत असतो. ती सोफ्यावर झोपलेली असते. पण तिने साडी नसते नेसलेली. ती त्याला एका छोट्या मुलीसारखी क्यूट दिसते. तो फ्रेश व्हायला जातो. फ्रेश होऊन आल्यावर एसी चालू करून झोपतो.
मध्यरात्री अनुला थंडी लागते म्हणून उठून पाहते तर एसी ऑन असतो. अभि बेडवर झोपलेला असतो. तिने अंगावरही घेतलेलं नसतं. अंगावर पांघरूण घेण्यासाठी कपाट उघडायला गेली आणि यांची झोपमोड झाली तर परत रागवतील म्हणून ती अंग आकसून पोटाजवळ पाय घेऊन परत झोपते. अभिलाही तेव्हा जाग आलेली असते आणि तो तिलाच पाहत असतो. आता कसं वाटतंय, त्रास होतोय ना? आज तुझ्यामुळे मला सकाळी डॅड आणि आजोबांनी ऐकवलं. आता तुला त्रासात पाहून मला बरं वाटतंय, अभि मनातच बोलतो. पांघरूण चेहऱ्यावरून ओढून पुन्हा झोपतो तो. दुसऱ्या दिवशी अभिचं काही सामान ठेवण्यासाठी अनु कपाट उघडते ते अभि पाहतो आणि तो तिच्यावर जोरात ओरडतो, "Hey you, what are you doing? Don't you dare touch my things." तशी ती दचकून मागे होते. तो रागाने तिच्या दंडाला पकडत बोलतो, "How dare you? तुझी हिंमत कशी झाली माझ्या वस्तूला हात लावायची? तो हात लावलास कसा माझ्या कपाटाला? तुला माहिती तरी आहे का ते किती महाग आहे ते? कोणाला विचारून माझ्या कपाटाला हात लावलास? माझ्या रूममध्ये तुझी मनमानी मी खपवून घेणार नाही." तिच्या डोळ्यात पाणी येते. त्याने तिचे दंड जोरात पकडलेले असतात. ती हळूच नाजूक आवाजात बोलते, सॉरी, ते मी तुमचेच कपडे ठेवत होते. मला दुखतंय, सोडा ना प्लीज. तिच्या डोळ्यातील पाणी गालावर येते तसा अभि तिला सोडतो. मी चुकले, परत नाही हात लावणार बोलते आणि रूमबाहेर निघून जाते. अभि ती गेल्यावर मी तिला उगाचच हर्ट केलं, तिची काही चुकी नव्हती. ती तर माझेच कपडे ठेवत होती. मी खूप बोललो तिला. माझ्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी आले. तो स्वतःला तुला कशाला वाईट वाटायला हवंय? तुलाही तेच हवं होतं ना? होतंय ना तुझ्या मनासारखं? जाऊ देत. तसंही मला नाही तिचा विचार करायचा. 6 महिन्यानंतर तिचा आणि माझा मार्ग वेगळा असणार आहे. डायनिंग टेबलवर नाश्त्यासाठी सर्वजण जमतात. अभि नाश्ता न करता ऑफिसला निघून जात असतो. सोनिया नजरेने इशारा करत मॉम तिकडे पहा बोलते. आत्या आणि सोनिया दोघीही एकमेकींना स्माईल देतात सर्वांची नजर चुकवत. नीलम अभिला पाहतात आणि त्याला आवाज देतात, अभि बेटा नाश्ता कर ना, आज अनुने नाश्ता बनवला आहे, खूप छान झाला आहे. ए बस अभि, नीलम बोलतात. अनु वाढ अभिला नाश्ता. मॉम मी ऑफिसमध्ये खाईल. बोलून न थांबता अभि निघून जातो. ते पाहून सर्वांना वाईट वाटतं, आत्या आणि सोनियाला सोडून. आता 7-8 दिवस असंच चालू होतं. अभि सकाळी लवकर उठून ऑफिसमध्ये जायचा आणि रात्री उशिरा घरी यायचा. अनुला तर अभिचा चेहराच पाहायला मिळाला नव्हता या दिवसांमध्ये. आज अभि घरी असतो. ती पाहते तर तो बेडवर झोपलेला.
ती तिचं आवरून किचनमध्ये जाते. तो डोक्यावरील पांघरूण काढून सोफ्याकडे पाहतो तर ती नसते तिथे. अनुला जरी अभि दिसला नसला तरी अभि मात्र ऑफिसमधून आल्यावर अनुवर नजर टाकत होता. ऑफिसमध्ये जातानाही तिला पाहूनच जात असायचा तो. आज नीलम आणि अनु अनुचं ॲडमिशन करण्यासाठी कॉलेजला गेल्या सकाळी लवकरच. आजी आजोबा रूममध्ये असतात. अभि उठून फ्रेश होतो. त्याच्याही न कळत ही अजून रूममध्ये आली नाही अनुचा विचार करत असतो अभि. एवढा वेळ खाली काय करते ही म्हणून अभि त्याची तयारी करून खाली हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसतो. सर्वत्र नजर फिरवतो पण अनु त्याला कुठेच दिसत नाही. कुठे गेली असेल ही? तो तिच्याबद्दल विचार करू लागलेला. अभिला एकट्याला बसलेला पाहून सोनिया अभिजवळ येते. हाय अभि, आज तू घरी कसा काय? ती त्याला विचारते. अभिही हाय सोनिया बोलतो. जाणार आहे मी ऑफिसला. थोडं उशिरा जाणार आहे. अभि, मी येऊ का तुझ्यासोबत ऑफिसला आज? अभि बोलतो, चल ना, विचारते काय? तू केव्हापासून परमिशन घ्यायला लागली? तसं नाही रे, मी आज ऑफिसला येऊन जॉबसाठी ॲप्लाय करणार आहे. अभि बोलतो, काही काय बोलतेस सोनिया? आपल्याच ऑफिसमध्ये तू ॲप्लाय करणार? चल आजपासून जॉईन हो ऑफिसमध्ये. मी निघणारच आहे आता. ती खूप खुश होते. अविश्वासाने, खरंच बोलते? अभि हो बोलतो. त्याला हग करून thanks अभि बोलते सोनिया. अभि रूममध्ये निघून जातो. आलोच मी बोलून. सोनियाही आनंदाची बातमी सांगण्यासाठी धावत तिच्या मॉमजवळ जाते. तिच्या मॉमला गोल गोल फिरवते. मॉम, आज मी खूप खुश आहे. आज अभि मला ऑफिसमध्ये जॉईन करून घेणार आहे. रोहिणी बोलते, काय सांगतेस काय सोनिया, अशी कोणती जादू केलीस त्याच्यावर तो तुला आजच जॉईन करून घेणार आहे? माहिती नाही मॉम, पण आज त्याचा मूड खूपच छान होता. चांगलं बोलला तो माझ्यासोबत. रोहिणी बोलतात, हो ना, तो आणखीन त्याच्याशी जवळीक वाढव. इतकी जवळ राहा तू सोनिया अभिच्या की तो तुझा विचार करायला लागायला हवा. तू आवडायला हवी त्याला. नाहीतरी ती गावठी मुलगी त्याला आवडतच नाही. चल चल मॉम, येते मी अभिसोबत चालले मी ऑफिसला. बाय मॉम बोलून सोनिया पुन्हा खाली येते. समोरून अभिही येतो. मग दोघेजण ऑफिसला निघून जातात. ऑफिसला गेल्यावर त्याच्या मनात तिचाच विचार चालू असतो. तो आता त्याच्या केबिनमध्ये बसून तिच्याच विचारात हरवलेला असतो. मी का तिचा विचार करतोय? असंही.
असंही येतं त्याच्या मनात. तरी पुन्हा किती घाबरलेली असते नुसती ती. बोलत तर काहीच नाही आणि किती गोड दिसते ती. ड्रेसमध्ये तर किती क्यूट दिसते. पण आज मला ती दिसलीच नाही. कुठे गेली असेल ती? मी पण काय विचार करतोय तिचा, म्हणून तो स्वतःवरच चिडतो. रात्री तो नेहमीपेक्षा लवकर घरी येतो. आज त्याला तिला पाहायचं असतं. तो रूममध्ये आल्यावरही त्याला ती दिसत नाही. त्याच्या मनात येतं, विचारू का कोणाला? नाही नको, मलाच बरं नाही वाटत ते. रात्रीच्या जेवणासाठी तो डायनिंग टेबलवर येतो. आजी आजोबा, अनु, रामदास कोणीच नसतात जेवणासाठी. सर्वांचे जेवण उरकलेलं असतं. अभिला पाहतात तरी नीलम न थांबता त्यांच्या रूममध्ये निघून जातात. सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेस त्यांचं न ऐकता अभि ऑफिसला निघून गेलेला असतो म्हणून. रोहिणी आणि सोनियाच असतात आता तिथे. रोहिणी बोलतात, अभि बस, मी वाढते तुला जेवण. आत्या, मॉम मला पाहूनही अशी का निघून गेली? अरे काही काम असेल वहिनीला म्हणून गेली असेल. तू जेवून घे. बाकीच्या सर्वांचे झाले का जेवण? अभि विचारतो आत्याला. त्याला अनु कुठे आहे ते विचारायचं असतं पण तो नाही विचारू शकला. हो सर्वांचं झालं, तू जेव, आत्या बोलते. अभिची तर जेवणावर इच्छाच नसते पण थोडंसं खातो तो. अभि जेवून पुन्हा त्याच्या रूममध्ये जातो. गेली तरी कुठे ही त्याच्या मनात चालू असतं. धन्यवाद.